मालवाहू वाहनाला वाटेत अडवून दुचाकीस्वार सहा जणांनी शस्त्राचा धाक दाखवून चालकाला लुटले. त्यामध्ये रोखसह बत्तीस हजाराचा मुद्देमाल लुटला होता. लुटमारीची ही घटना पांढरकवडा रोड मार्गावरील उड्डाण पुलाजवळ घडली. घटनेनंतर शहर पोलीस ठाण्याच्या डीपी पथकाने तासाभरात छडा लावीत दोन आरोपींना बेड्या ठोकल्या. रमेश ज्ञानेश्वर पडघणे व सुरेश पुंडलिक पवार दोघेही राहणार वडद अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. कृष्णा कडूजी क्षीरसागर राहणार इंद्रप्रस्थ प्लाझा इरावार चौक असे फिर्यादीचे नाव आहे. तेव्हा त्यांचा चालक किशोर बाराहाते राहणार विदर्भ हाऊसिंग सोसायटी यवतमाळ हे दोघेही तीस जुलै रोजी त्यांचे मालवाहू वाहनाने यवतमाळ येथे येत होते. दरम्यान पांढरकवडा मार्गावरील उड्डाण पुलाच्या बाजूला दोन मोटरसायकलवरून पाच ते सहा भामटे तोंडाला रुमाल बांधून आले. यावेळी कृष्णा यांच्या मालवाहू वाहनाला थांबवून त्यांच्या वाहनाचे काच फोडले. तसेच दोघांनाही वाहनाच्या खाली उतरवून लोखंडी रॉड व चाकूने मारहाण करून गंभीर जखमी केले. यावेळी कृष्णा व किशोर बारहाते यांच्याजवळील हिशोबाचे व विक्री केलेल्या मालाचे अठ्ठावीस हजार रोख व बोटातील सोन्याची अंगठी असा एकूण बत्तीस हजाराचा मुद्देमाल त्यांनी जबरीने हिसकावून नेला. घटनेनंतर जखमी अवस्थेतील कृष्णा क्षीरसागर यांनी यवतमाळ शहर पोलिसात तक्रार दिली. त्यावरून अज्ञात सहा आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच आरोपी रमेश ज्ञानेश्वर पडघणे व सुरेश पुंडलिक पवार राहणार वडद यवतमाळ यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील नऊ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या घटनेतील पसार आरोपींच्या मागावर पोलीस आहेत. ही कारवाई शहर ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध पथकाचे A P I Milind Sarkate, P S I Ganesh Sapkal, जमादार रावसाहेब शेंडे, प्रदीप नाईकवाडे, किरण पडघन, मिलिंद दरेकर, शिपाई गौरव ठाकरे, पवन नांदेकर, प्रदीप कुरटकर, अभिषेक वानखेडे, प्रतीक नेवरे आदींनी केली.